आपल्याला माहिती आहे, आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेसारखी योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून विदर्भातल्या शेतकऱ्यांना एका गावामध्ये गेल्यानंतर सॅच्युरेशन पद्धतीनं त्या ठिकाणी सगळ्या सोयी द्यायच्या. आता या योजनेचा दुसरा टप्पा आपण सुरू करतो आहोत. सात हजार गावांमध्ये त्या ठिकाणी आपण सहा हजार कोटी रुपये हे खर्च करणार आहोत आणि त्या गावामध्ये सॅच्युरेशन पद्धतीनं शेततळं असेल, ड्रीपची व्यवस्था असेल, कृषी यांत्रिकी असेल, ट्रॅक्टर असेल, बीबीएफ असेल, जे शेतकऱ्यांना लागेल त्या सगळ्या गोष्टी द्यायच्या, जेणेकरून शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, शेतकऱ्याची उत्पादकता वाढली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे. अशा प्रकारचा प्रयत्न हा आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललाय. एक अजून चांगला निर्णय आम्ही घेतला. खरं म्हणजे आपण हे ठरवलं की कृषीच्या क्षेत्रामध्ये सरकारच्या वतीनं गुंतवणूक केली पाहिजे. शेतकऱ्याकडे गुंतवणूक करण्याकरता त्या ठिकाणी पैसा नाही आणि म्हणून आपण जर बघितलं तर कृषीच्या क्षेत्रात हजारो कोटी रुपये आपण खर्च करतो, पण हे सगळे खर्च रिलीफ आणि रिहॅबिलिटेशनला करतो. म्हणजे अतिवृष्टी झाली तर मदत कर, दुष्काळ आला तर मदत कर, नैसर्गिक आपत्ती आली तर मदत कर, बांध फुटला तर मदत कर, पण त्याच्यामुळे शेतकऱ्याचा शाश्वत फायदा होत नाही. आणि म्हणून यावर्षी आम्ही निर्णय केला की यावर्षीपासनं दरवर्षी पाच हजार कोटी रुपये शेतीमध्ये गुंतवणूक करायची. या पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपये ही शेतीतली गुंतवणूक वाढवण्याचा निर्णय आपण घेतला आणि या वर्षीच्या बजेटमध्ये पाच हजार कोटी रुपये आपण शेतीच्या गुंतवणुकीकरता त्या ठिकाणी दिले आहेत. आणि म्हणून आपल्याला हे परिवर्तन घडवायचं आहे. यापूर्वी देखील मी सांगितलं की शेतकऱ्यांच्या karjmafiचा विषय आमच्याकरता महत्वाचा आहेच आणि आम्ही जे आश्वासन दिलं ते पूर्ण करणारच आहोत. पण पाच वर्षात दोनदा karjmafi देऊनही आमचा शेतकरी जर कर्जात जात असेल तर आपल्याला त्याहीपेक्षा वरची उपाययोजना करावी लागेल, अन्यथा अशाच प्रकारे आमचा शेतकरी अडचणीत राहील. आणि म्हणून आपण ही समिती तयार केली आहे की ज्यातनं सगळ्या उपाययोजना आपल्यापर्यंत येणार आहेत. बंधू भगिनींनो, आज आपण रस्त्यांची योजना देखील या ठिकाणी मंजूर केली आणि त्या रस्त्यांच्या माध्यमातून काही हॅमचे रस्ते आहेत, काही ग्रामसडक बघितलं असेल तर आपल्या सरकारनं सातत्याने शेतकरी हिताचे निर्णय घेतले. आताच चंदूभाऊ माझ्याकडे आले होते आणि चंदूभाऊंनी मला सांगितलं, म्हणाले साहेब बाकी कुठली घोषणा करा की करू नका, पण म्हणाले गेल्या दोन वर्षात दोनदा गारपीट झाली आणि त्या गारपिटीमध्ये आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याची नुकसान भरपाईची फाईल ही मी सगळ्या ऑफिसेसमधनं क्लिअर करून मंत्रालयात पाठवली आहे आणि त्यामुळे ते पैसे आम्हाला द्या. चंदूभाऊ, तुम्ही काळजी करू नका, आपलं सरकार असं आहे, शेतकरी जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा त्याला आपण मदत करतो. त्यामुळे निश्चितपणे आपल्या मतदारसंघातले गारपीटग्रस्त जे शेतकरी आहेत त्यांना पूर्ण मदत हे राज्य सरकारच्या वतीनं दिली जाईल आणि आपण जो प्रस्ताव आणलेला आहे त्या प्रस्तावाला निश्चितपणे आपण मान्यता देऊ. झाल्याबरोबर बोंडे साहेबांनी सांगितलं की साहेब, प्रयोग माझ्या मतदारसंघात, आणि म्हणून मग दोन प्रयोग आम्ही त्यावेळी केले. एक राळेगण सिद्धीला केला आदरणीय अण्णा हजारे यांच्या गावामध्ये आणि दुसरा या मोर्शी मतदारसंघात केला. आणि हे दोन्ही प्रयोग यशस्वी झाल्यानंतर आमच्या लक्षात आलं की शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज देणं शक्य आहे. आणि म्हणून मग मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना तयार केली. आता सोळा हजार मेगावॅटचं काम आपल्या महाराष्ट्रात चाललेलं आहे. डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत हे काम आम्ही पूर्ण करू आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना बाराही महिने दिवसा बारा तासाची वीज ही आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत आणि त्याला एक प्रकारे रात्रीचं ज्या काही त्रास होतो त्या त्रासातनं आम्ही मुक्त करणार आहोत. आणि एवढंच नाही तर आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्याला मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. काही लोक म्हणायचे निवडणूक आहे म्हणून निर्णय घेतलाय, निवडणुकीनंतर निर्णय बदलवतील, पण मी आज ठामपणे तुम्हाला सांगतो, हे पाच वर्ष हा निर्णय बदलला जाणार नाही. पाचही वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज मिळेल. आणि तुम्ही आमचं रिन्युअल केलं पाच वर्षांनी की पुन्हा आम्ही विजेचं रिन्युअल करून त्याच्या पुढच्या पाच वर्ष देखील त्या ठिकाणी निश्चितपणे मोफत वीज ही शेतकऱ्यांना देऊ. आज आपल्याला माहिती आहे की आपल्या बोंडे साहेबांनी त्या काळामध्ये प्रयत्न करून आपल्याकडे संत्रा प्रक्रिया प्रकल्प सुरू व्हावा प्रयत्न केला. दुर्दैवाने सरकार गेल्यावर त्यातनं अनेक अडचणी निर्माण झाल्या.